कापसाच्या दरामध्ये दिवसागणिक घसरण सुरूच आहे, कारण कापूस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. संभाजीनगरातील लाखो क्विंटल कापूस घरातच आहे. सध्या कापसाचे बाजारभाव हे उलट्या दिशेनं सुरू असून यामध्ये सातत्यानं घसरण होताना पाहायला मिळते.
कापसाला भाव सदुसष्ट अडुसष्ट रुपयेच खरेदी करीत आहे, कारण की ह्या इतक्या तुटपुंज्या भावात शेतकऱ्यांचं काही होत नाही. कारण की त्यातले ते ते एक तर कापूस कापसाचं उत्पादन घटलेलं आहे, तरी शासनाने आहे ना दहा हजार रुपये भाव देऊन त्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना कापसावर अनुदान देण्यात यावे.
नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची जी आहे ती शपथ घेतलेली आहे. तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी मुख्य उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली. मात्र यावेळी जर पाहिलं गेलं शेतकऱ्याकडून जे आहे ते सर्वाधिक महायुतीला मतदान करण्यात आले असल्याचं शेतकऱ्याकडून बोलले जात आहे आणि त्यामुळे आता भाववाढीच्या अपेक्षांनी शेतकऱ्यांनी सध्या कापूस जो आहे तो आता घरात साठवणूक केलेला आहे. मात्र त्या कापसाला सध्या तुटपुंजी भाव जो आहे तो लागत आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्ग आता कुठेतरी हवालदिल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवीन सरकारने आता शेतकऱ्याला दहा हजार रुपये प्रति क्विंटल हमी भाव द्यावे अशी मागणी जी आहे ती आता छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यातून आता पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra News, Chhatrapati Sambhajinagar.